हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. चला तर तुम्हाला मी दाखवणार आहे खडकवासला धरण. आणि खूप वर्षांनी मी टू व्हीलरवर बसले असेल. आणि म्हणजे नाही का आईकडे आले होते, तर मी यांना बोलले की आपल्या घरापासून खडकवासला धरण खूप जवळ आहे, तर आपण जाऊया. आणि तसाच व्हिडिओ शूट केला. तर शनिवारचा दिवस होता, त्याच्यामुळं तर खूप म्हणजे खूप गर्दी होती धरणावरती. आणि तिथली भेळ आणि असंच बरंच काही खायचं खूप फेमस आहे, कांदा भजी वगैरे. तर मस्त गाडी लावली आणि तुम्ही पाहू शकता इतकं छान वातावरण होतं. सगळे कपल्स, फॅमिली सगळे सगळे आले होते इथं. तर तुम्ही पण गेला असताना खडकवासला धरणावरती तर मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूपच छान वाटत होतं बरं का इथलं वातावरण. आणि असंच अधूनमधून आपण असं फिरलं पाहिजे, तर आपला मूड फ्रेश होतो, माइंड फ्रेश होतं. आणि पाहू शकता तुम्ही असे सगळे बसलेले आहेत. ओली भेळ किंवा मग कांदा भजी गरमागरम तिथं बसून खायला जी मज्जा आहे ना, खरंच भारी आहे. गोळा तर आम्ही सर्व काही सगळं तिथं खाल्लं आणि मस्त धरणाच्या म्हणजे नाही का कडेला बसून मस्त आस्वाद घेत होतो, खात होतो आणि पाहत होतो. तर तुम्हाला व्ह्यू कसा वाटतो ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर शनिवार रविवार असल्यामुळं खूपच गर्दी होती आणि आम्हाला येताना पण खूपच ट्राफिक लागलं. तर परी पाहू शकतात, तिला बोललं तुला काय खायचं, तर बोलली मला गोळा खायचा आहे बर्फाचा. तर तिला घेऊन दिला आणि मस्त अशी कैरी खिसून टाकलेली अशी ओली भेळ एकच नंबर लागली. खूप म्हणजे खूपच छान लागत होती. तर परीनी पण गोळा घेतला. अशी म्हणजे नाही का थोडंफार आपण असं एन्जॉय केला पाहिजे, कारण रोजचं रुटीन जेवण म्हणजे नाही का जीवन आपलं चाललेलंच आहे. असं कधी ना कधी आठवड्यातनं एकदा दोनदा असं बाहेर आलं गेलं पाहिजे, तर छान वाटतं खरं. तर बघा मस्त कुरकुरीत अशी गरमागरम कांदा भजी आणि समोरच असं धरण पाणी, असं खूप छान वाटत होतं. तर तुम्ही कधी गेला नसतात तर नक्की जा, कारण खरंच छान वातावरण आहे. आणि अंधार पडला, 8 वाजले, त्यामुळं आता मी निघाले होते घरी. तर जाता जाता कणीस देखील आम्ही खाल्लं आणि थोडंसं गरमाई खूप आहे, त्याच्यामुळं लिंबू सोडा पण घेतला मी थोडासा. तर तोही खूपच फ्रेश आणि छान बनवला होता त्यांनी, तुम्ही पाहू शकता. <laughs> वातावरणच खरंच तिथलं भारी आहे, पण ट्रॅफिक मात्र खूप आहे, गर्दी खूप सतत असते तिथे. तर आपला आहे छान थंडगार लिंबू सोडा. खूप खूप म्हणजे खूप ट्रॅफिक लागलं आम्हाला आणि खूप अंधारही पडला होता. 9 वाजले पोचायला, जवळ असूनसुद्धा, कारण जवळजवळ अर्धा तास तरी ट्रॅफिकमध्ये आम्ही सापडलो होतो. आणि टू व्हीलरवर जाण्याची मज्जा खरंच वेगळी आहे, कारण मी खूप खूप दिवसांनी बसले होते टू व्हीलरवरती. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you.